करा. आपल्या नवऱ्यावर चिडला असाल, आपल्या नवऱ्यावर प्रेम करा. कारण बायबल सांगतं, प्रेमच सर्वस्व आहे. कारण देवाने जगावर एवढी प्रीती केली की त्यांनी आपला एकुलता एक पुत्र दिला. प्रेमासाठी येशू तुमच्यासाठी गेले, लक्षात ठेवा. आणि या धर्तीवर सगळ्यात फायनल प्रेम आहे, the love. Praise the Lord. प्रेमाशिवाय काही नाही. आमेन. जेव्हा येशूचं प्रेम तुमच्यात येईल तेव्हा तुम्ही टोमणे मारणं बंद कराल. येशूचं प्रेम तुमच्यामध्ये येईल, तुम्ही एक दुसऱ्यावरती नफरत करणं बंद कराल. येशूचं प्रेम तुमच्यामध्ये येईल, तुम्ही चोऱ्या करणं बंद कराल. येशूचं प्रेम तुमच्यात येईल, तुम्ही व्यसन करण्याचं बंद कराल. येशूचं प्रेम तुमच्यात येईल, एक दुसऱ्यावरती नफरत करणं बंद कराल. येशूचं खरं प्रेम आलं पाहिजे. हालेलुया. ए, धन्यवाद द्या देवाला. तुम्ही जिवंत आज इथं बसलेले आहात. रात्रीच तुम्हाला संपून टाकायला पाहिजे होतं, पण देव बोलला, नकोय, माझे लेकर आहेत, आराधना करायची आहे. उपकार मानायचा देवाचे, उगाच शानपणा करू नका. Praise the Lord. Hallelujah. काही गॅरंटी नाही राव माणसाची, काहीच गॅरंटी नाहीये. हालेलुया. काहीच गॅरंटी नाहीये, तरी माणूस फुगीर. हा, मी असा आणि मी तसा. अरे काही नाही रे बाबा, नो, काही नाही. फक्त म्युन्सिपाल्टीने ऑर्डर काढावी, सगळी झोपडपट्टी उडवा. हा, 15 दिवसात सुपडा साफ. कोण कुठे आणि कोण कुठे. पण देवाची कृपा आहे म्युन्सिपाल्टीवर. ए, हे माझे लेकर आहेत, अजिबात हात लावायचा नाही. Praise the Lord. हे लक्षात ठेवा, हे लक्षात ठेवा तुम्ही. कोण आमदार, खासदार, कोण जागीरदार मोठं नाही. येशू हाच मोठा आहे सगळ्यांसाठी. त्याचे नियम, त्याचे कायदे मोठे. Hallelujah. Praise the Lord. Praise the Lord. हे लक्षात ठेवा. चांगले दिवस बघायचे असेल, एकमेकाला क्षमा करा, एकमेकाला माफ करा. हालेलुया. फार सुंदर वचन आहे यिर्मयामध्ये. धनवानाने धनावर घमंड करू नये, बलवानाने बलावर घमंड करू नये आणि बुद्धिमानाने बुद्धीवर घमंड करू नये. जर घमंड करायचं असेल तर मी परमेश्वराला ओळखतो, त्याला जाणतो, त्या नावाचा घमंड करा ना राव. Praise the Lord. हा, हालेलुया, हालेलुया. काट डालूंगा. काय म्हणतो पोरगा बापाला? काट डालूंगा, काट डालूंगा. तू जानते नहीं मैं कौन हूँ. अबे येड्या, अख्ख्या जगाला माहिती तू कोण आहे माझा. हा, मी निर्णय नसता घेतला, तू आला पण नसता धरतीवर. <laughs> काट डालूंगा. Praise the Lord. Hallelujah. सुधार, सुधार, सुधार. कधी काय होईल सांगता येत नाही. कधी ए, मी 80 वर्षाच्या म्हाताराची पण मी कब्रस्तानमध्ये माती करून आलोय. मी 30 वर्षाच्या ताईची पण मी माती करून आलोय आणि मी 14 वर्षाच्या मुलीची पण मी माती करून आलोय.
कळलं? म्हणजे मैतीला गेलोय. म्हणजे मी काय पाहिलं, 14 वर्षाची पण आज मरू शकते, 30 वर्षाची पण मरू शकते आणि 80 वर्षाचा मरू शकतो. टाइम टेबल कोणासाठीच नाहीये. म्हणून उगाच शानपणा नको. जर चांगले दिवस दिलेत तर चांगल्या दिवसाचा आनंद करा. देव तुमच्या बरोबर आहे. तुमची परिस्थिती देव बदलणार आहे. Hallelujah, praise the Lord. नवं वचन वाचूया आता. तुम्ही वाचा नवं वचन. चला, दुसऱ्या करिंथकरांचा दुसरा अध्याय, ठीक आहे. त्याचं नवं वचन तुम्ही वाचा मालकीन बाई. हा, वाचा.
हे मी जे लिहिले त्यात माझा
मी तुम्हाला लिहिण्याचे कारण हेच की तुम्ही परीक्षेत टिकता की नाही टिकता, प्रत्येक बाबतीत तुम्ही आज्ञाधारक राहता की नाही राहता हे पाहावं म्हणून. Praise the Lord. हे लिहिण्याचं कारण काय? तुम्ही लोक परीक्षेत टिकता का नाही टिकता. आम्हाला परीक्षा नकोय, आम्हाला फक्त बस पाहिजे. आणि परीक्षेशिवाय मनुष्य कलेक्टर बनत नाही, परीक्षेशिवाय कोणी पोलीस ऑफिसर बनत नाही, परीक्षेशिवाय कोणी एक उत्तम चांगला टीचर बनत नाही हो. तसंच परमेश्वराच्या राज्यामध्ये जाण्यासाठी पण परीक्षा आहे. कळतं का मी काय बोलतोय? ए, समजतं का मी काय बोलतोय? अरे, परीक्षा घेतल्याशिवाय लायसन्स मिळत नाही. हे दोन राऊंड मार, राईट लेफ्ट, पुढचं मागचं दाखव, कुठं काना मात्रा आहे सांग. तिथं परीक्षा होते. अरे, मी तो तो झालो होतो फर्स्ट क्लास. माझी हालत खराब झाली. जेव्हा मी आतमध्ये गेलो, मला वाटतं राईट लेफ्ट सांगा. मी म्हटलं काय राईट लेफ्ट ते सांगा, सगळं बघून या आणि इथं सांगा, म्हणजे हे लायसन्स तुम्हाला देतो. मी म्हटलं बरं आहे बाबा, मी अख्ख्या जगाला एवढं बोलू शकतो, पण इथं मी थरथरलोय आज. परीक्षा फार महत्वाची आहे. तसं देवाच्या राज्यामध्ये जायच्या लायकीचे तुम्ही आहेत का नाही आहेत? स्वर्गात घेण्याच्या लायकीचे तुम्ही आहेत का नाही आहेत? तशीच आपली धर्तीवर आपली परीक्षा होत असते. Praise the Lord, hallelujah, hallelujah. या मंडळीसाठी आहे बरं का हे. हे मंडळीला लिहिलंय पत्र पौलुसनी. आज पौलुस म्हटलं जाऊन माझं पत्र वाचू नये बाबा, म्हणून मी आलोय. आता या मंडळीच्या लोकांनी काय घ्यायचंय, इथल्या बसलेल्या लोकांनी काय घ्यायचंय तुम्हीच ठरवा. Praise the Lord. 10वं वचन, आता 10वं वाचा.
ज्या कोणाला तुम्ही एखाद्या गोष्टीची क्षमा करिता त्याला त्याबाबत
मी सुद्धा क्षमा करतो.
मीही क्षमा करतो. कारण मी क्षमा केली असती तर त्या कशाची क्षमा केली, मी तुम्हाकरिता ख्रिस्तासमक्ष केली आहे.
Amen. जर तुम्ही एखाद्याला क्षमा करता तर मी सुद्धा त्याला क्षमा करीन, बरोबर? आणि ज्याची कशाची मी क्षमा केली आहे आणि त्यातून जर काही क्षमा करण्याची राहिला असेल तर मी ख्रिस्ताच्या नजरेत तुम्हाला ही क्षमा केली आहे, असा पौलुस त्या मंडळीच्या लोकांना आणि शिष्यांना सांगतो की मी तुम्हाला क्षमा का करू जर तुम्ही केली असेल तर. काय म्हटलं? बरोबर दादा? आता उदाहरणार्थ तुम्ही जर एखाद्याला 100 रुपये दिले असेल, मदत केली असेल आणि मी लांबून तुम्हाला बघितले असेल की तुम्ही एखाद्याला जेवायला पैसे दिलात, तर माझ्या हृदयात तुमच्यासाठी जागा झाली. तर तुम्ही मला भेटाल ना, मी तुम्हाला 100 नाही देणार, मी 200 देणार. का? तुम्ही चांगलं काम केलं म्हणून. आणि जर तुम्ही वाईट काम केलं तर तुम्हाला 1 रुपया पण देणार नाही मी. कारण जशी करणी वैशी भरणी, लक्षात ठेवा. Praise the Lord. ज्या पद्धतीने तुम्ही कराल, आता मी इथं ऐकलं पळकीनबाईबद्दल, इथं जस्ट त्या व्यक्तीने साक्षी दिली की आमची सोय केली, अमुक ढमुक, चांगली गोष्ट आहे, कारण बायबलमध्ये लिहिलंय, बायबलमध्ये लिहिलंय की तुम्ही एकमेकाचे ओझे व्हा. Praise the Lord. जो भुकेला आहे त्याला खायला द्या, ज्याला कपडे नाही त्याला घालायला द्या. हालेलुया. पण तो मनुष्य या गोष्टी संदर्भात इमानदार राहिला आणि शेवटपर्यंत येशू ख्रिस्तामध्ये टिकून राहिला. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. Praise the Lord. दुसऱ्यांसाठी काय करता? जर तुम्हाला चांगले कपडे घालायची सवय आहे तर दुसऱ्यांसाठी तुम्ही दान धर्म करण्याची पण कुवत ठेवली पाहिजे. जर तुम्हाला वाटतं की मी 5000ची साडी घातली तर तुमची 3000ची साडी कोणाला तर तुम्ही द्यायची कुवत पाहिजे. खंडीभर आख्या खिजोऱ्या भरल्यात, पण एक पण साडी आम्ही कोणाला देईना. एखाद्या विधवाला पण देना, गरीबाला पण देना. ए भांडेवाला, इधर आ, ये दो साडी लेके जा, दो टप दे. काय घाणेरडा सौदा यार, एवढा खालच्या थरावर पडलेला सौदा. छे. Praise the Lord. अरे एखादी बहीण माझी फाटक्या कपडेवर आहे, गपचूप जाऊन द्या. सांगा, ताई हे तुझ्यासाठी. साडी देऊ नका, साडी बरोबर तुला काहीतरी गिफ्ट पण द्या. देव खुश होईल, येशू खुश होईल. एखाद्या व्यक्तीला कपडे नाही, तुम्ही हृदयाने बघितलं पाहिजे की बाबा माझ्याकडे आज 15 ड्रेस आहेत, 15 तर दोन त्याला देऊन टाकू. काय करू? दोन त्याला देऊ आणि गपचूप देऊ, गाजा वाजा नाही. जसे कर्म कराल तसं तुम्हाला चांगले मिळेल. Praise the Lord. कळतं मी काय बोलतोय? कळतंय मी काय म्हणतोय? हालेलुया. दुसऱ्यांसाठी करा, तुमच्यासाठी केलं. जिला मूलबाळ नाहीये ते दुसऱ्यांसाठी, दुसऱ्या बहिणींसाठी तिला मूलबाळ व्हावं म्हणून प्रार्थना करावी, कंटिन्यू करावी, देव तिला प्रतिफळ देईल.
ज्याच्याकडे धन दौलत नाहीये त्यांनी एखाद्या दुश्मनासाठी प्रार्थना करावी की देवा, याला गरीब नको ठेवू, याला धनवान बनव. देव तुमच्यापासून सुरुवात पहिली करा. हालेलुया. आज माझ्या मंडळीमध्ये लोक कमी आहेत किंवा गडबडीवाले आहेत, अशी प्रार्थना करा सगळ्या मंडळांसाठी की सगळ्या मंडळांच्या समोर तुमची मंडळी उच्च लेवलला असली पाहिजे. हा, जसे टाकणार तसंच मिळणार. Praise the Lord. Hallelujah. बरं, हे सगळं का करावं? बरं, हे सगळं का करावं असं का म्हणतो परमेश्वराचं वचन? वाचा शेवटचं 11 वचन.
अशा हेतूने की
अशा हेतूने की
आपल्यावर सैतानाचे वर्चस्व होऊ नये. त्याचे विचार आपल्याला कळत नाही असे नाही.
हा, हे सगळं का बरं करा तुम्ही? एक दुसऱ्याला क्षमा का करा? कारण तुमच्यावरती शैतानाचं वर्चस्व राहिलं नाही पाहिजे. जर तुम्ही एक दुसऱ्याला क्षमा करणार नाही, माफ करणार नाही, कुडकुड कुडकुड करत बसाल जिंदगीभर, तर मग शैतानाचं वर्चस्व तुमच्यावर कायम राहील. तुमच्यातून काय शैतान जात नाही. तो म्हणेल, भाऊ, मी तर राशन कार्ड इथं बनवलंय, आता काय यांच्यातून मी हालत नाही बाबा. पण ज्या दिवशी तुम्ही निर्णय घेणार की नाही, मी क्षमा करणार, मी प्रभूचं काम करणार, मी देवाला धन्यवाद देणार, मी सगळ्या बहिणींना माझी बहीण समजते, प्रेज the Lord, मी सगळ्या भावांना माझा भाऊ समजतो, एक दुसऱ्याला क्षमा करणार, त्या दिवशीपासून समजा तुमच्या दिवसाला सुरुवात होणार, तुमच्या चांगल्या दिवसाला. लक्षात ठेवा, तुम्ही आज जर पश्चाताप करण्यास तयार आहात तर काय तुम्ही तयार आहात पश्चाताप करायला, एक दुसऱ्याला क्षमा करायला? खाली हात आहे, हात कोणाचा वर येत नाही. हाय क्षमा करायला तयार तुम्ही? हाय पश्चाताप करायला तयार तुम्ही? आणि एक दुसऱ्याला क्षमा करणार हाय तुम्ही तयार? चला मग, तयार आहात तर आजपासून तुमच्या चांगल्या दिवसाला सुरुवात होणार. आजपासून तुमची चांगल्या दिवसाला सुरुवात होणार. काय म्हटलं? आजपासून तुमची चांगल्या. हा, मग एक वचन तुमच्यासाठी, जर तुम्ही आज इथे कबूल केलं असेल तर, यहोशू 1 अध्याय 8 वचन कुणाकडे असेल तर काढा. आज ते वचन तुमच्याशी काय बोलते बघा. जर इथे तुम्ही तयार आहात तर हे वचन तुम्हाला आशीर्वाद देऊन चालले आज. जोरात वाचायचं हे यहोशूचं. कोणी पण काढलं असेल, कोणी काढा, कोणी वाचा. काढलं का हो? यहोशू मिळालं? फळक साहेब, शिंदे साहेब, ओके. बघा, ते वाचतायत, नीट ऐका.
नियमशास्त्राचा हा ग्रंथ
नियमशास्त्राचा हा ग्रंथ तुझ्या मुखी सदैव असू दे.
तुझ्या मुखी सदैव असू दे. त्यात जे काही लिहिले आहे ते तू काळजीपूर्वक पाळ.
याच्यामध्ये जे काय लिहिलंय ते काळजीपूर्वक पाळ.
आणि रात्रंदिवस त्याचे मनन कर.
आणि रात्रंदिवस त्याचे मनन कर.
म्हणजे तुझा मार्ग सुखाचा होईल.
म्हणजे तुझा मार्ग सुखाचा होईल.
व तुला यश प्राप्ती घडेल.
आणि देव तुम्हाला यश प्राप्ती घडवून देईल. हालेलुया. बजाव ताली इस वचन के ऊपर. हालेलुया. Praise the Lord. हे रिसीव करा. मी हिंदीमध्ये वाचतो. तेरे सब काम सफल होंगे और तू प्रभावशाली होगा. Amen. तेरे सब काम, ज्यावेळेस तू देव एकमेकाला क्षमा कराल, माफी मागाल, पश्चाताप कराल आणि नव्याने सुरुवात करायचा प्रयत्न कराल, त्याच टायमापासून देव म्हणतो की आता इथून पुढे तू शक्तिशाली, प्रभावशाली आणि आशीर्वादित होशील. कारण देवाला तुमचे अर्पण फर्पण नाही, देवाला तुमचं समर्पण पाहिजे. Praise the Lord. तुमचं समर्पण पाहिजे. Hallelujah. Praise the Lord. पाठीमागच्या काळात मी लय संकटातून गेलो, लय अडचणीतून गेलो, मी वैतागलो. फायनान्स मध्ये पण प्रॉब्लेम, पोरगा असा करतोय, परत ती पोरगी माझी आज माझ्याबरोबर आलेली आहे, तिला एक भयानकच वेगळाच त्रास. म्हणजे अरे, असं काय चाललंय सगळं? माझी पोरगी अशी अशी करायला लागली विश्वासामध्ये. म्हणजे शांत राहा. अरे, एखादं केलं तरी हरकत नाही, काय फरक पडतं? शेवटी इधर से बंद होएगा तो उधर चालू होने वाला है और किधर जाने वाले हैं हम लोग? हा, टेन्शन केलं करे. हृदय असं बनवा, जीवन असं बनवा, ज्या प्रभूने दिले त्या प्रभूने नेले, धन्य त्या प्रभूचे नाव. जसे योबानी म्हटले, अशा बोलल्याच्या नंतरच काही कालावधीच्या नंतर योबाला बायबल सांगतो अद्भुत ऐतिहासिक आशीर्वाद देवाने दिला. योबाचं दुःख बघितलं तर योबाचं सुख बघितलं का नाही? हा, तुम्ही दुःखात बोंबलता, योबा दुःखामध्ये बोंबलत नव्हता, फक्त धन्यवाद देत होता. आज आमच्यामध्ये पास्टर, सिस्टर, प्रार्थना करा, असं करा, तसं करा, इकडं तिकडं, अमुक डमुक. मोशे म्हणतो, तुझ्या लोकांना सांग. देव म्हणतो मोशेला, तुझ्या लोकांना सांग शांत राहा. काय म्हणतो? तुमच्या जीवनात प्रॉब्लेम चालू आहेत, शांत राहा. शेजाराला सांगू नका, भावाला सांगू नका, बहिणीला सांगू नका, कुणाला सांगू नका, डायरेक्ट देवाला सांगा आणि शांत राहा. शांत, एकदम शांत, शांत. धन्यवाद द्या. प्रभू, तुझ्या नावाला धन्यवाद. Praise the Lord. काही मिनिटानंतर पवित्र आत्मा तुमच्या संगती राहील. काही तासानंतर स्वर्गदूत उतरतील आणि काही घंट्याच्या नंतर एक मोठा आशीर्वाद तुम्हाला समोर दिसेल. हालेलुया.
Hallelujah.
Praise the Lord. Praise the Lord. हा, एका बहिणीने तर आता साक्षी सांगितले, कोण आहे ती काय माहिती. म्हणे मी 21 दिवस प्रार्थना केली, मला मुलगा झाला. काय काम केलं तिने? कुठे बडबड करत, कुठे प्रार्थना करत फिरली नाही जास्ती. शिलाची देवाच्या जवळ बसले, 21 दिवस उपवास केले, उघडलं दरवाजा. चावी तुम्हारे हाथ में है, वो तुम्हारी चावी दूसरे के हाथ में मत दो, शैतान के. तुमच्यावर शैतान वर्चस्व करू नये म्हणून एकमेकाला क्षमा करा. हालेलुया. आज वेळ आहे देवाजवळ क्षमा मागायची. आज वेळ आहे, नवऱ्याने बायकोचं मन दुखवलं असेल तर तिला क्षमा मागायची. आज वेळ आहे, बायकोनी नवऱ्याचं मन दुखवलं तर तिने तिला क्षमा करायची. आज वेळ आहे, जर बापाने मुलाचं मन दुखवलं किंवा मुलाने बापाचं मन दुखवलं, एकमेकाला क्षमा मागायची. आज वेळ आहे त्या जिवंत देवासमोर समर्पण होण्याची. जर आज समर्पण नाही झालं तर जिंदगीमध्ये आशीर्वाद नाही मिळणार. आम्हाला समर्पित व्हावं लागेल, आम्हाला क्षमा मागावं लागेल, एक दुसऱ्याची माफी मागावं लागेल. Praise Lord. तेव्हाच आपल्या डोक्यावरून शैतानाचा वर्चस्व निघून जाईल आजपासून या चर्चमधून. आणि तो निघून गेला ना गेला, तुमचे सुरुवात होणार चांगले दिवस. मोदींनी चांगले दिवस देऊ ना देऊ, पण येशूने तुमचे चांगले दिवस द्यायला सुरुवात केली, लक्षात ठेवा. Praise the Lord. Hallelujah. Hallelujah. या उभे राहूया आपण. हे कोण आहे याच्यावरती? कीबोर्डवर कोण आहे? कीबोर्डवर कोण आहे? आपले मोबाईल सायलेंट, सगळे उभे राहा. Jesus praise. Hallelujah. कारण ज्याचे अश्रू परमेश्वर पाहतो, त्याच्या जीवनाची नवीन सुरुवात होते.
परमेश्वरा, मी एवढं मोठं हे माणूस आहे ना, एवढं हे कसं कॅल्शियमचे एवढं कमी वयामध्ये. मी परमेश्वराला आता पण प्रार्थना केलं. मला 7 दिवस, मला दिवस झाले झोप पण नाही, त्रास लय होता, म्हणजे लय मला स्वतः होत आहे, पण मी कोणाला सांगू शकत नव्हतो. परमेश्वराला सांगितलं, परमेश्वराला दूर केलं. धन्यवाद परमेश्वर.
Praise the Lord. तो हेच व्यक्ती आहे जे मला वारंवार दाखवत होतं, तो 7 दिवस झालं झोपत नाहीये. मी स्टार्टिंगला पण बोललो आणि येताना रस्त्यात पण मला प्रगट झालं की एक व्यक्ती इथं असा आहे की त्याला 7 दिवस झोप नाहीये, तो इकडून तिकडं, तिकडून इकडं. पण देवाने ते बरोबर बघा त्या व्यक्तीला समोर आणलंय आणि मी विश्वास ठेवतो हा पूर्णपणे बरा झालाय. आजपासून तुला चांगली झोप लागणार येशूच्या नावात.
भैया, मैं यीशु को धन्यवाद देता हूँ. हमारा दोनों पैर का जो पीछे का नस है, वो दर्द करता था, वो बहुत लंबे हो गए. तो यीशु को धन्यवाद।
Praise the Lord. Hallelujah. आता काय सगळ्यांची साक्षी घेणार नाही, मी तीनच बोललो होतो. तुम्ही द्यायला उत्सुक आहात मला माहिती आहे, पण तुम्ही देऊ शकता.
देवाला धन्यवाद देते. खरोखर आता मला चंगाई भेटली. म्हणजे माझा पडायचा प्रॉब्लेम तर पहिल्यापासूनच आहे. परवा दिवशी मी गुडघ्यावर पडले, पण देवाने वाचवलं. आणि आता म्हणजे पाठीत टोचल्याने होत होतं, ते पण बंद झालं. मी देवाला धन्यवाद देते, कोटी कोटी धन्यवाद.
Praise the Lord. लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही कुठल्याही गोष्टी विश्वासाने करता आणि स्वीकारता आणि पश्चाताप करता, तुमच्या जीवनात चमत्कार होणार. पण जर तुम्ही घमंड करून मरेपर्यंत तसेच राहाल, तर मरेपर्यंत तुम्ही बिमारच राहाल. मरेपर्यंत तुम्हाला कोणी बरं करू शकत नाही. कारण देव काय म्हणतो? पहिला पाऊल तुझा, मग माझा. हालेलुया. कारण घमंडी हृदयाला देव आरोग्य देत नाही, नम्र हृदयाला देव आरोग्य देत. भावाची साक्षी आली वाटतं. पाचवी साक्षी बघा.
हॅलो. माझं पण पाय दुखत होतं, पण मी लय दिवसातून आता आलो. माझी आई म्हणली, सकाळी म्हणली या तुम्ही, मग मी आलो. लय दिवसातून मी इथंच येत होतो, पण मी सहसा येत नाही. पहिल्यापासून येत होतं, ते 2-3 दिवस येत नाही. पण माझी आई पण रडत होती आणि पाटील बाई सगळं आणि ते सगळं रडले माझ्यासाठी. मी लय दिवसातून आलो. सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा दीपावली सगळं. मला बरं वाटतंय सगळ्यांसाठी. माझं पण ओके झालं आता. मी आता मी जवळजवळ आता जवळजवळ 5-6 वर्ष आलो नाही, पण आता आलो मी बरे मला.